नमस्कार मित्रांनो, मी आपला नितीन अग्रवाल आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे माझे यूट्यूब चॅनल, आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल आणि पेज भारत का लाल एन के अग्रवालमध्ये. तर हो मित्र, कालपासूनच सर्वदूर सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेतकरी कर्जमाफी संदर्भात चांगलीच हेडलाईन फिरत आहे, बातम्या फिरत आहेत. शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी, शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी. आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी अशी असायला हवी होती की शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. मुळात ही बातमी अपेक्षित होती, परंतु मित्रांनो शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी ही बातमी कालपासून पसरत असताना त्या शासन निर्णयाचा उल्लेख केला जात आहे, ज्या शासन निर्णयामध्ये सहकारी कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत जे कर्ज आहे शेतकरी मित्रांनो, त्या शेतकरी म्हणजे शेत शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीकरिता एका वर्षाकरिताची स्थगिती. आता मुळात खऱ्या अर्थानं आता काही दिवस अगोदरच खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या कर्ज संदर्भात एक खूप मोठं आंदोलन छेडण्यात आलेलं होतं आणि त्याचं यश असं पदरात पडून घेतलं होतं या शेतकरी नेत्यांनी सर्व की एक तारीख जाहीर करून घेण्यात आली होती तीस जून. परंतु मित्र तीस जून जाहीर करून घेण्यात आली. त्याच्यानंतर अजितदादांनी म्हणजे उपमुख्यमंत्री यांनी एका कार्यक्रमाच्या दरम्यान बजेटमध्ये सर्व तरतूद करणार आणि त्यावेळेस घोषणा करणार आणि ती कर्जमाफी होणार या संदर्भात सुतोवाच केलं होतं, वक्तव्य केलं होतं. आता तीस जून त्यानंतर मार्चची अपेक्षा या सर्व गोष्टी होत असताना परत एकदा हा शासन निर्णय निघणे आणि एका वर्षाकरिता शेतकऱ्यांच्या शेती पिकासंदर्भातली जे कर्ज आहे त्या कर्जाच्या एका वर्षासाठीच्या वसुलीचा शासन आदेश निघणे याचा काय अर्थ आहे मित्रांनो? आता कुठे म्हणजे कोणत्या अर्थानं शेतकऱ्यांकरिता ही आनंदाची बातमी आहे? कालपासूनच मी सर्वदूर पाहत आहे शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी, शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी. अरे कर्जमाफी जर जाहीर झाली असती शेतकऱ्यांना मुळात कर्जमाफी करून नवीन कर्जाचं पुनर्गठन करणे हे आवश्यक आहे, अपेक्षित नाही आहे तर हे आवश्यक आहे, गरज आहे. या लोकांनी जाहीरनाम्यामध्ये सांगणे, नंतर येणे, वेळ घेणे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की राज्यावर एवढं मोठं आर्थिक संकट म्हणजे अतिवृष्टीचं संकट आलेलं आहे, त्याच्यामुळे आर्थिक संकट सुद्धा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये निर्माण झालेलं आहे, शेतीमध्ये निर्माण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला सावरण्याकरिता एवढ्या आत्महत्या वाढत असताना बारा महिन्या म्हणजे जवळपास एका वर्षाची कर्ज वसुलीची स्थगिती देणे आणि परत वेळ काढूपणच आहे ना. याचा अर्थ आनंदाची बातमी आहे की फसवेगिरी आहे? आनंदाची बातमी आहे की चॉकलेट आहे? आहे तरी काय? कसली आनंदाची बातमी झाली? कस काय त्या बातम्या कालपासून पसरत आहे सर्वदूर, शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी, शेतकऱ्यांकरिता. आणि ते काय ते जे दुसरं कर्ज आहे तुमचं अल्प मुद मुदतीचं, त्याला सुद्धा वेळ भेटणार, म्हणजे पुनर्गठन करून भेटणार. पुनर्गठन केलं म्हणजे परत त्याचे ते दर वाढणार, इंटरेस्ट दर वाढणार, सोळा टक्क्यांनी परत ते लावणार, त्याचे टप्पे पडणार. म्हणजे याचा अर्थ वेळ काढूपणाच आणि वेळच काढायचा, शेतकऱ्याला काही द्यायचं नाहीच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे, स्पष्ट होत आहे. म्हणजे अजितदादाचा वादा सुद्धा काही म्हणजे सत्यामध्ये उमटताना काही दिसत नाही. त्यांनी जे त्यांचे जे बोल आहे, त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांनी जो वादा केला शेतकऱ्यांना एका कार्यक्रमाच्या दरम्यान काही दिवस अगोदरच, ते सुद्धा प्रत्यक्षामध्ये म्हणजे त्यावर काही इम्प्लिमेंट होईल असं काही दिसत नाही, असं काही वाटत नाही मित्रांनो. तर शेतकरी कर्जमाफी संदर्भात पुनर्गठन आणि बारा महिने म्हणजे एक वर्षापर्यंत शेती पिकाच्या कर्जाकरिता जी वसुली होती त्या वसुलीला स्थगिती, ह्या दोनच महत्त्वाच्या कर्जमाफी संदर्भातल्या अपडेट आहे मित्रांनो, ज्या मला तरी वाटते कालपासून तुमच्या खूप साऱ्या बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले असतील. या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तेच पोहोचवायचे की ज्या शेतकऱ्यांना आता थोडीशी कर्ज वसुलीची जी भीती होती, कोणी तगादा लावत असेल तुमच्या भागामध्ये, तर तेवढी आता ढील बारा महिन्यापर्यंत म्हणजे एका वर्षापर्यंत भेटलेली, जेणेकरून तुम्ही आता कुठला चिंता करू नये, ताण घेऊ नये, कुठलं पाऊल उचलू नये, कोणत्या अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला बँकेच्या घाबरू नये. त्यांनी जर कुठली नोटीस आली काही आली तरी सुद्धा तुम्ही निश्चिंत राहायचं आहे, हे शासनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येत आहे आणि पुनर्गठन सुद्धा होणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं एवढं मोठं महाराष्ट्र राज्यावर अतिवृष्टीचं नुकसान, सावट, संकट आल्याच्या नंतर तातडीने कर्जमाफी होणे गरजेचं होतं. कारण मुळात कर्जमाफी करण्याच्या अगोदर यांनी जे सांगितलं की शेतकऱ्याला कर्जमाफीपेक्षाही कर्जमाफीला वेळ लागेल, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षाही तातडीने त्यांना भरीव आर्थिक मदत देणे नगदी स्वरूपामध्ये खूप आवश्यक आहे. आता हे साडे एकतीस हजार रुपयाचं पॅकेज जाहीर करत असताना खरोखरच ज्या रकमा सांगितल्या त्या रकमा शेतकऱ्यांना मिळत आहे का? साडे अठरा सांगितल्या शेतकऱ्याला साडे सतरा सुद्धा साडे सोळा सुद्धा मिळत नाही. साडेआठ सांगितले, पाच पाच सहा सहा तीन तीन चार चार सात सात हजाराच्या आत सर्व शेतकरी गुंडाळल्या जात आहेत. त्याच्यासाठी कोणी जबाबदारी घेत नाही, कोणी समोर येऊन सांगत नाही काय क्रायटेरिया, कसलं नुकसान असते, कसले अहवाल, कसले पंचनामे पोचले, किती नुकसान झालं, किती नुकसान नाही झालं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोणाच्या शेत्या वाहून गेल्या, शेत्या खरडून गेल्या, जमिनी खरडून गेल्या, नदीचे नाले, नाल्याचे नदी आणि शेतीचे सुद्धा नाले झालेले, त्यांना कोणती मदत मिळणार, कधी मदत मिळणार? दिवाळीच्या अगोदर देण्याचा शब्द दिला होता, दिवाळी होऊन महिना दीड महिना होत आहे, अजून सुद्धा त्या शेतकऱ्यांना काही मिळत नाही. फार्मर I D सांगितले होते, त्याच्यानंतर फार्मर I डीच्या नंतर केवायसी सुरुवातीला सांगितली, केवायसीची अट शिथिल करण्यात आली. आता केवायसी बंधनकारक आहे, केवायसी केल्याशिवाय कोणाला काही मिळायचा पत्ता नाही आहे. सातबारे ऑनलाईन आहे, सर्व डाटा तुमच्या तहसील सज्जा मंडळाकडे आहे, महसूल विभागाकडे आहे. असे असताना साधी मदत देणे तुम्हाला शक्य होत नाही. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधि जिल्हा पातळीवर पत्र काढलेले आहेत, केवायसी करून घ्याव्या, फार्मर आयडिया बनवून घ्याव्या, ई पीक पाहण्या या साऱ्या गोष्टी झालेल्या असताना सुद्धा शेतकऱ्यांना काही त्याच्या पदार्थ मिळायचा पत्ता नाही. चार चार वर्षाचा पीक विमा अजून लोक प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांना पीक विमा मिळायचा मिळ नाही, काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी होणे सर्वात आवश्यक होतं, गरजेचं, आणि कर्जमाफी होऊन नवीन कर्ज पुरवठा व्हायला हवा होता. लोकांना, शेतकऱ्यांना हे अपेक्षित असताना त्या कर्ज वसुलीच्या स्थगितीकरिता आता बारा महिन्याची म्हणजे एका वर्षाची मुदत मिळाली आहे, जेणेकरून तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. असं म्हणजे वेळावर वेळ, वेळावर वेळ, जिकडे तिकडे फसवेगिरी आहे, विरोधी पक्ष राहिलेला नाहीये, कुणी कोणाला बोलायचं नाही, कोण कोणाला मतदान करते, काय करते, म्हणजे सर अराजकता माजायच्या याच्यावर झालेलं आहे. वेळप्रसंगी कुठे ना कुठे नक्कीच महाराष्ट्राचा नेपाळ करणार किंवा होणार हे आता सिद्ध झालेलं आहे. तर मित्र, शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात ह्याच फक्त दोन महत्त्वपूर्ण कालच्या शासन निर्णयानुसारच्या अपडेट होत्या, ज्या काही खूप जास्त आनंदाची बातमी किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिलासादायक आहे असं मला तरी वाटत नाही. कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊन त्यांना नवीन कर्ज पुरवठा होणं हे खूप अत्यंत गरजेचं होतं. कारण की जेव्हा कधी शेतकऱ्यांचं एक पीक जाते तेव्हा त्याचं जवळपास मागचे आठ महिने आणि पुढचे चार महिने जवळपास पूर्ण वर्ष त्याला ते सावरण्याकरिता वेळ लागतो, शक्यच नसते एका वर्षामध्ये सावरणं. आणि दुसऱ्या पिकाकरिता लागवड करणे आणि दुसऱ्या पिकाला ऑलरेडी यावेळेस उशीर झालेला आहे आणि ते काय घडणार याची सुद्धा शाश्वती नाही आहे. दुसरं पीक जर गेलं तर मग काय करणार? त्याच्या अगोदर ज्यांनी सांगितलं की बारा महिने म्हणजे एक वर्षापर्यंत कर्ज वसुलीला स्थगिती. मुळात कर्जमाफी खूप जास्त आवश्यक होती यावेळेस. भलेही कर्जमाफी हे लॉंग टाइम सोल्युशन नसलं तर मग एवढं तुम्हाला कळत आहे तर मग पिकाला, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव द्या. त्याला जर शेत त्याच्या शेतीला हमी भाव जर मिळाला शेतकरी मित्रांनो, तो वैयक्तिक कधी कर्जमाफीच मागू शकत नाही, मागतच नाही. आणि कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांनी कधीच मागितलेली नाहीये, काल आज सध्या परिस्थितीमध्ये सुद्धा मागितलेली नाही. हे तुम्ही समोर येऊन सांगितलेलं आहे की आम्ही आलो की कर्जमाफी देऊ, आमचं सरकार आलं की कर्जमाफी देऊ, आम्हाला मतदान करा, आम्हाला सत्तेमध्ये बसवा, मग आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू. आता एवढी फसवेगिरी, एवढं मोठं चॉकलेट, हे चॉकलेट नाही तर मग काय शेतकरी मित्रांनो. असं मित्रांनो, जे समोर परिस्थिती येत आहे बघू, हाताळू, त्याला सामोरे जाऊ. बाकी शेतकरी कर्जमाफी विषयी शून्य महत्त्वाची अपडेट आहे ही, शून्य अपडेट हे रोज दोन दिवसापासून जे काही लोक सांगत आहेत ते महत्त्वाची अपडेट, आनंदाची बातमी. तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया कळवा, तुम्हाला खरोखर आनंदाची बातमी वाटते, दिलासादायक बातमी वाटते की फसवेगिरी वाटते, शेतकऱ्यांना दिलेलं चॉकलेट वाटते, काय असेल नसेल तुमच्या मनामध्ये, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, आणि भेटूया लवकरच एका तुमच्या करिताच्या आवश्यक माहिती सोबत, म्हणजे तुमच्याकरिता आनंदाची बातमी घेऊन, पीक विमा असो किंवा त्याच्या व्यतिरिक्त जे महत्त्वाची बातमी तुमच्या समोर मी मांडणार आहे, दोन दिवस झाले सांगत आहे, तसाच एक व्हिडिओ आहे, त्याची एक अपडेट आहे, ती तुमच्या समोर लवकरच घेऊन येऊ मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.